जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कावली येथे स्वातंत्र्य दिन संपन्न. स्थानिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कावली येथे स्वातंत्र्य दिन हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. हर घर तिरंगा अभियानांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कावली येथे विविध स्पर्धेचे आयोजन दिनांक 13 ते 15 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आले. त्यामध्ये तिरंगा राखी बनविणे, वक्तृत्व स्पर्धा, तिरंगा चित्रभरण स्पर्धा, देशभक्ती गीतगायन स्पर्धा, देशभक्ती नृत्य स्पर्धा इत्यादी. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कावली येथील ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरविंद उईके यांच्या हस्ते करण्यात आले. घर घर तिरंगा अभियानांतर्गत विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण ग्रामपंचायत कार्यालयाद्वारा तसेच कर्मयोगी फाउंडेशनद्वारा शालेय विद्यार्थ्यांना छत्री वाटप. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अरविंद उईके, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सरपंचा सौ चंदाताई जांभळे, श्री संदीप इंगळे, श्री अतुल परतेकी, केंद्रप्रमुख श्री सुनील तायडे, साधन व्यक्ती श्री शेषराव तायडे, सौ अश्विनी पोलादे, श्री प्रभाकर इंगळे, कर्मयोगी फाउंडेशनचे पदाधिकारी श्री विनोद तित्रे, स्वप्नील भापकर, विशाल ठाकरे, अनिल बगाडे, गोपालराव भापकर, विनोद बोंद्रे व गावातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री महेंद्र जाधव यांनी केले. ग्रामपंचायत कार्यालयाद्वारे विविध स्पर्धेमध्ये प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण प्रमुख उपस्थित पाहुणे मंडळींच्या हस्ते करण्यात आले. कर्मयोगी फाउंडेशनद्वारे सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कावली गावातील श्री प्रभाकरराव इंगळे व श्री निलेश मोहकार यांचा सत्कार शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन करण्यात आला व शालेय विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश मोहकार यांनी केले व आभार प्रदर्शन ठाकरे मॅडम यांनी केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.